हा जो व्हिडिओ आहे बघा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या पिकामध्ये फुटव्यापासूनची जी पुढची स्टेज असते, म्हणजे काय कांडी पकडणे असेल, त्यानंतर कांडी जाड होणे, कांड्याची संख्या, फुटव्याची संख्या, तर ह्याच्यामध्ये आपल्या पिकामध्ये काय बदल होतात हे पाहण्यासाठी आपण हा व्हिडिओ थोडक्यामध्ये करतोय. आता बऱ्याच वेळा आपण इंस्टाग्रामवर वगैरे आपल्या फुटव्यांचे फोटो टाकले तर बऱ्याच लोकांचे कॉमेंट आले की एवढे फुटवे जे आहेत ते सर्वाईव्ह होऊ शकणार नाही आहेत किंवा पिका पीक व्यवस्थित वाढणार नाही आहे वगैरे वगैरे, बऱ्याच लोकांनी एडिटेड सुद्धा म्हटलं. तर मला हेच दाखवायचं आहे की आपले जे एनपीके कन्सोर्टिया आहे त्याच्यामध्ये एनपीके का एनपीके मास असेल किंवा N P K C five X असेल आणि त्याशिवाय इतर आपले पण भरपूर आपण जीवाणू आपल्या पिकामध्ये वापरत आहोत, लक्षात घ्या. खूप लो बजेटमध्ये आपण आपल्या जे पीक आहे त्याला आणण्याचा प्रयत्न केला आहे. सांगण्यासारखं काय आहे की मागच्या एक ते दीड महिन्यामध्ये कंटिन्युअसली आपल्या पिकामध्ये काय होता, पाऊस पडत होता. पाऊस पडत असल्यामुळे आपण आपल्या पिकाची ऍक्च्युअली भरणीच करू शकलो नाही. सांगण्यासारखं म्हणजे तुम्हाला भरणी केली नसल्यामुळे आपल्या पिकाला माती लावली नाही आहे आणि त्याचप्रमाणे आपण खतं नुसतं आपल्याला टाकावं लागली. माती न लावता सुद्धा आपलं जे पिकाची जी क्षमता आहे, म्हणजे आता जे जे आपल्याला वाटतंय की या एवढ्या ह्याच्यामध्ये तर खूप चांगल्या पद्धतीनं आपलं पीक आले, लक्षात घ्या. आणि पद्धतीनं सिमिलर म्हणू किंवा युनिफॉर्म म्हणू, एक समान पद्धतीनं कसं येतं हे मला तुम्हाला मेनली दाखवायचं आहे. मला हे दाखवायचं नाही की माझं टनेज किती पडते, टनेज तर नक्की नंतर पडेल, आपण पाहू टनेज किती पडतं, किती जाड होतं कांड्या. पण मला ह्या व्हिडिओमध्ये मेनली तुम्हाला दाखवायचं आहे की आपल्या पिकामध्ये कसं ॲक्युरेट संख्या नियोजन आपण जीवाणू वापरून केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण किती चांगल्या पद्धतीनं आपले जे फुटवे होते त्या सगळ्या फुटव्यांना आपण वाचवण्याचा प्रयत्न केला आणि त्यातले कमीत कमी जरी म्हटले तरी आठ नऊ फुटवे आपल्याकडे काय झाले, सर्वाईव्ह झाले. आणि ते नुसतं सर्वाईव्ह नाही झाले, सांगण्यासारखं काय, पेरा लांब पडणे हा जो टप्पा आहे आपल्या जो पिकाचा आता टप्पा चालू आहे हा पेरा लांब पडणे किंवा पिकाची हाईट वाढणे इथपर्यंत रिलेटेड आहे. तर थोडक्यामध्ये आपण रिझल्ट बघूया की आपल्या पिकामध्ये कशा पद्धतीनं आपल्याकडे सगळीकडे रिझल्ट आलेला आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता की आपल्या जे फुटवे असतील किंवा कांडे असतील त्यांची संख्या किती आहे तुम्ही इथं आरामात बघू शकता. मला वाटत नाही की एवढं मोजत बसावं लागेल तुम्हाला. तर पाहू शकता की कशा पद्धतीनं आपला ऊस उभा अजूनही राहिलेला आहे. बघा थोडासा वाकला सुद्धा आहे आपला ऊस ऍक्च्युली, तर ह्याला मातीच भेटलेली नाही. न भरणी करता सुद्धा आपलं पीक कशा पद्धतीने आलेलं आहे हे पाहू शकता. बघा कांड्याचा जो पेरा आहे तो कशा पद्धतीने लांब पडलेला आहे हे सुद्धा तुम्हाला पाहण्यासारखं याच्यामध्ये आहे. खूप युनिफॉर्म पद्धतीने आपल्याकडं जे पेरे आहेत ते पडलेले आहेत. आणि जर ऊस बघितलं तर ऊसाची हाईट जी आहे ती सुद्धा भरपूर आहे आपल्याकडं. बघू शकता ऊसाचं टोक ते जवळपास असं जरी तुम्ही तिरकस पाहिलं तरी बघा आपला ऊस कशा पद्धतीनं म्हणजे हाईटला सुद्धा भरपूर चांगल्या पद्धतीनं आपल्याकडं हा आलेला आहे. इकडनं तुम्ही व्ह्यू पाहू शकता आपल्या पिकाचा की कशा पद्धतीनं आपल्याकडे फुटवे तर आहेतच, पण फुटवे आपण जगवलेले सुद्धा आहेत आणि न काही खूप जास्त खर्च केलेला नाही ना एवढे लक्ष दिलेलं आहे, कारण शेती मी बऱ्यापैकी जास्त करत नाही. तरी पण फक्त मी काय केलेलं आहे, आमच्या पिकामध्ये वेळोवेळी आपण जीवाणू खते मात्र सोडलेले आहेत. तेवढ्या गोष्टीसाठी मी फक्त आपल्या शेतामध्ये कष्ट केलेलं आहे, लक्षात घ्या. बाकी आपण ह्याच्यामध्ये काहीही वेगळं काही टेक्नॉलॉजी वापरलेली नाही आहे ना काही आपण एवढा खर्च सुद्धा केलेला आहे. तर ह्याच्यामध्ये बघा, थोडंसं शेतामध्ये फिरून दाखवतो, तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं आपला ऊस जो आहे तो आता इथं बघा भरपूर काही ऊस जाड पण झाले. तर काय याला अजून खताचा आपण थोडा व्यवस्थित डोस दिलेला नाही. ज्यावेळी आपण डोस देऊ, जरासं पाणी वगैरे पाऊस वगैरे थांबायला पाहिजे अजून. तर पाहू शकता म्हणजे काय आपल्या पिकामध्ये नुसतं तिथंच फुटवे आहेत का, तेवढी संख्या आहे का, तर असं ह्याच्यामध्ये नाही आहे, लक्षात घ्या. म्हणजे आपण जिथपर्यंत पण आता चाललोय तिथपर्यंत आपला ऊस जो आहे तो अशा कंडिशनला रेडी आहे. तर ह्याच्यामध्ये आपण मुद्दाम थोडेसे फुटव्यांची संख्या जी आहे ती किंवा कांडीची संख्या जी आहे ती आपण मोजूया की आपल्या पिकामध्ये आता कुठल्या कांडीला आपण थोडक्यामध्ये गेलेला आहे. आता बघा, आता हे खालचं जर सोडून देऊ आपण, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा आणि हा एक एखादा असेल, म्हणजे जवळपास एकोणीस कांड्या आपला ऊस आता पोहोचलाय अंदाजे जरी पकडलं तरी. आता इकडे.